नमस्कार, आम्ही जालीहाळ बुद्रुकमधून जत तालुक्यातून एक पंधरा जण चंद्रहार पाटील यांचं सिंदूर रक्त अभियान यासाठी आम्ही इथून रवाना झालो आहोत. आता प्रवास करत आहोत, तीन दिवस झालं. सकाळ, संध्याकाळ, दुपारी ज्यावेळी नाश्त्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था संपूर्ण इतकं नियोजनबद्ध नियोजक टीमनं केलेलं आहे, त्यांचं पण अभिनंदन. आणि आपल्याला आर्मी हॉस्पिटलला हे रक्तदान करण्यासाठी आम्ही निघालो आहे इथून. खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही रक्तदान करण्यासाठी एवढं लांबून रक्तदान करण्यासाठी जम्मू काश्मीरला आपल्याला घेऊन जातात, हे पण अभिमानाची गोष्ट आहे. कारण रक्तदान हे आपण गावात पण करतो, कुठं पण शहरात करतो, पण तिथं मर्यादित असतं. पण इतक्या लोकांना आपण एक हजार रक्तवीरांना इथून चंद्रदादा घेऊन जातात आणि एक हजार लोकांना घेऊन जाणं म्हणजे एक सोपी गोष्ट नाही आहे. आपण आपल्या घरात एक कुटुंब सांभाळत म्हणजे खूप अवघड परिस्थिती आहे आणि इथं हजार लोकांना दादा घेऊन जातात, व्यवस्था करून, त्यांना नियोजन करून, प्रत्येकाची अडचण, प्रत्येकाचं हॉस्पिटल असेल, क अडचणी भरपूर आहेत, प्रत्येकाला पाण्याची व्यवस्था, जे काय आपण दादानी व्यवस्था इतकं नियोजन भारी केलेलं आहे. ज्यांना काही गरज आहे ते आपण आपल्या व्हॉट्सअपवरून जर मेसेज टाकलं, लगेच दोन मिनटात आपल्या बोगीमध्ये व्यवस्था होऊन जाते. आता पैलवानांना खाण्यापिण्याची सोय, कडधान्य, केळी आणि लस्सी, जेवणासाठी असं दोन तीन टाईम खाणं पिणं व्यवस्था वगैरे चांगले केलेलं आहे. खूप अभिमानाचं गोष्ट आहे. आणि एक आपण एक रक्तदान करायला चाललो आहे असं जाणवत सुद्धा वाटत नाही की आम्ही एक प्रवासच करायला लागलो आहे. एक खूप आठवणीचा एक क्षण आहे हा. आणि आपल्या सांगली जिल्ह्यातून इतकं सगळं पैलवान चंद्रदानाच्या पाठीशी उभा राहून आपण रक्त रक्तदान करायला निघालो आहे आणि हे खरंच आठवणीत राहणारा क्षण आहे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव वाघमारे, जालीहाळ बुद्रुक या गावातून जत तालुका या शहरातून येत आहे. तर इथल्या आम्ही पूर्णपणे अ, कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या दोन बॉर्डरवरती राहणारे लोक आहोत. तर पाक अ, दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत हे प्रवास आहे. दादाने चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. असं दहा वर्षामध्ये भरपूर राजकारणी आम्ही बघितलेलं आहे, पण असे एक राजकारणी आहेत की ह्या दहा वर्षामध्ये आपल्याबरोबर मिळून आणि मिसळून आपल्याबरोबरच प्रवास त्यांनी करत आहेत. प्रत्येक गोष्टीची विचारपूस करत आहेत, प्रत्येक खाण्यापिण्याची विचारपूस करत आहेत. हजार लोक ह्या ट्रेनमधनं प्रवास करत आहेत. प्रत्येक व्यक्तीशी त्यांनी अ, संपर्क साधून अ, कि- किंवा व्हॉट्सअपद्वारे सगळ्या गोष्टीची माहिती घेतात घेत आहेत आणि प्रत्येक गोष्टीचे अ, तरतूद इथं येऊन स्वतः करत आहेत किंवा त्यांचे क्रू मेंबर आहेत. ह्या सगळ्या गोष्टी छानपणे उत्तमपणे चाललेल्या आहे. आणि सगळ्या रक्तवीरांना एक विनंती आहे की सगळ्यांनी एक संयमपणाने आणि आपल्या कुटुंबाप्रमाणे अ, सगळ्या गोष्टीची नियोजन व्यवस्थित आपण स्वतःही सुद्धा करूया आणि त्यांनासुद्धा सहकार्य करूया. आणि ह्या गोष्टीमधनं आपल्याला एक अ, अ, ह्या देशासाठी आणि दादां दादांच्या पुढाकारामध्ये एक मोठ्या प्रमाणात हे रक्तवीरांचं एक अभिमानास्पद ही गोष्ट आपण पार पाडूया.
ओके. आता खरं तर एक कुठले तरी एक छोटासा कार्यक्रम असेल तर आम्हाला किती म्हणजे त्रास होतोय एवढं, अ, म्हणजे जवानांना म्हणजे हे रक्तवीरांना घेऊन जाता जाता ट्रेनमध्ये पुढची व्यवस्था म्हणा अ, किंवा मॅनेजमेंट म्हणा, त्याबद्दल काय सांगू शकता?
हे निश्चितपणे आहे की अ, एका आपण छोट्या गावातून एक दहा ज- लोकांना जरी आपण बाहेरच्या गावी ग- घेऊन जायचं विषय जरी डोक्यात आलं तर ब- बऱ्याच गोष्टी आमच्या डोक्यात येऊन जातो. पण अशा पद्धतीने ह्या मोठ्या पद्धतीनं हे आपण पाक सांगली जिल्ह्यातून डायरेक्ट जम्मू काश्मीरपर्यंत सगळ्या एक हजार लोकांना घेऊन जायचं म्हटलं तरी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सगळं एवढं मॅनेज करणं ही काही म्हणजे चेष्टेची गोष्ट नाही. ह्याला ह्याच्यासाठी खूप तयारी दादांनी पण केली होती. आम्ही पण सोशल मीडियाद्वारे किंवा आपले सगळे सहकारी लोक आहेत त्यांच्या फोनद्वारे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकत होतो की हे प्रत्यक्षात आम्हाला आमचं भाग्य आहे की ह्या गोष्टी आम्ही आता स्वतः अनुभवायला मिळत आहेत.
ओके, खूप नमस्कार. तुम्ही कुठून आलेले?
नमस्ते सर, मी जाल्याळहून आलो आहे, जत तालुका. अ, हे प्रवास अस्मरणीय वाटतो आहे मला, कारण की असं मला वाटलं नव्हतं की असं आमचं व्यवस्था होईल, मग असा हाल होईल, असं आमच्या मनात काहीतरी प्रश्न होते पहिला. पण असं झालं की ते अस्मरणीय हे प्रवास मला माझ्या मते मा मला हे जाणवत आहे. छान म्हणजे छान व्यवस्था.
तुम्ही एक खेड्यागावातून म्हणजे सांगली जिल्ह्यातून डायरेक्ट जम्मू काश्मीरला जाऊन एक जवानांना तुमचं रक्त तुम्ही देणार आहे, किती अभिमान आहे तुम्हाला?
खूप खूप अभिमान अभिमान सर सर कारण की आम्ही बॉर्डरवरती त्यांनी राबतात आणि आम्ही गावाकडे राहतो. आम्हाला काहीतरी स्फोट झालं, हे झालं, अमुक झालं, काहीतरी आम्ही ऐकून फक्त हे करतो. पण आज इतका आनंद होतोय की मी रक्तदान करतोय, त्याला मी स दादा चंद्रदादांचं मी अभि अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो.
जेवण खाणं पिणं संविधानबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
अ, जेवण खाण्याबद्दल तर आम्ही बोलू शकणार नाही, कारण एवढं घरी पण व्यवस्था होणार नाही तसं आमचा प्रवास झाला आहे. अस्मरणीय प्रवास, अस्मरणीय, माझ्या माझ्या मते माझं अस्मरणीय प्रवास हे.
ವೀಕ್ಷಕರೇ, ಇದಾಗಿತ್ತು Gadinadu News First. ನಾವೇನು ಸರ್ವೆ ಮಾಡಿದ್ವಿ, ಆ, ಕಳೆದ ಮೂರು ದಿನಗಳಿಂದ ಆ, ಸುಮಾರಾಗಿ ಆ, ಒಂದು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಅಧಿಕ ಯುವಕರು ಈ ಒಂದು ಮ್, ಆ, ಟ್ರೈನಲ್ಲಿ ಪ್ರಯಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಪ್ರಯಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂಥ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈಗ ತಾವು ಕಾಣ್ಬೋದಾಗಿದೆ ಎಷ್ಟೊಂದು ಇಲ್ಲಿ ಹಸನ್ಮುಖಿಯಾಗಿ, ಅದರ ಜೊತೆಗೇನೆ ಚಂದ್ರದ ಆ, ಚಂದ್ರಹಾರದಾದ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಏನಿದ್ದಾರೆ, ಇವರು ಮಾಡಿರುವಂಥ ನಿಯೋಜನೆ ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ನಿಯೋಜನೆ ಬಗ್ಗೆ ಬಹಳಷ್ಟು ತುಂಬ ಪಾಸಿಟಿವ್ ಆದಂಥ ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿ ಆ, ಪ್ರಯಾಣಿಕರು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಅವರೇನು ರಕ್ತವೀರರಿದ್ದಾರೆ, ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮಗೆ ಬಹಳ ಅಭಿಮಾನ ಇದೆ. ಸೊ ನಾವು ಜವಾನರಿಗೆ ಏನು ಹೋಗಿ ರಕ್ತದಾನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ, ಇದೊಂದು ಅವಿಸ್ಮರಣೀಯ ಕ್ಷಣ, ಇದು ಯಾರಿಗೂ ಕೂಡ ಸಿಗ್ಲಾರ್ದಂಥ ಭಾಗ್ಯ ನಮಗೆ ದಾದಾ ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕ್ಯಾಮ್ರಾ ಪರ್ಸನ್ ವಿಜಯ್ ಜೊತೆ ರಮೇಶ್ ಕುಂಡ್ಲೆ, Gadinadu News First, Delhi.